नांदेड हिंगोली सीमेवर आलेगाव शिवारात ट्रॅक्टर विहिरीत पडून 10 कामगारांचा मृत्यू झाला अशी शंका आहे. नांदेडवरून हळदीच्या कामासाठी ट्रॅक्टर भरून कामगार नेत असताना आलेगाव शिवारात ट्रॅक्टर थेट विहिरीत पडला. या अपघातात आतापर्यंत 10 कामगारांचा मृत्यू झाला आहे अशी शंका व्यक्त करण्यात येत आहे. अपघात स्थळावर नांदेड जिल्ह्याची आपत्ती व्यवस्थापन टीम वरिष्ठ अधिकाऱ्यांसह घटनास्थळावर बचाव कार्य करत आहे. अपघाताचं नेमकं कारण काय आहे अद्याप समजलेलं नाही.
मी दोन महिन्याला वाचिलं, पुराबाई कांबळे आणि पार्वती बुरड.
बरे, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिलं?
7:30 वाजता घटना घडली. हो.
बरं, ते ट्रॅक्टर विहिरीत कोसळलं, हे कसं काय आलं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो, मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो वरच्या बंडातून भीमवरच्या.
हां हां. तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर, हां, त्यांना तुम्ही बघितलं की झालं?
पत्नी सुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती. हो. नाही नाही, बघितलं दिसलं ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, घटना कशामुळे झाली सर, काय वाटतं?
आता का कशामुळे काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इकडे सुद्धा आली होती,
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे की पळून गेला?
पळून गेला.
अरे, सर्वजण कुठले आहेत?
इथे गुंजूचे होतो, गुंजूचे, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
वसमत तालुक्यात.
इथं काय कामासाठी आलता इथं?
भैमुग निंदायला.
ड्रायव्हर वगैरे?
लहुजी नगर गुंज.
किती जण होते एकूण टोटल?
टोटल आम्ही बाया सगळ्यात त्याच्या सगळ्यात 11-12 माणसं होतो.
किती जणांना काढलं?
तिघाला काढलं.
तुम्ही?
हां, मला 7 होतं.
मधात किती असतील?
ड्रायव्हर?
ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.
तुकाराम राऊत.
कधी घडली घटना ही?
आताच हे ट्रॅक्टर पलटी झालं तेव्हाच.
काय?
दोन मुलगी आहे.
किती?
25 वर्षाची.
दोन होती की?
एकच आहे मुलगी, तिला दोन मुली आहेत.
तर कशी घडली घटना?
आता काय माहित, आम्ही आता तिकून आलो.
माहेरून आलो होतो आम्ही.
कशासाठी आले होते मुली?
कामाला.
तिनं हळदीला आली होती ना.
कोणतं काम होतं इथे?
काम काय, कोणतं काम करायला आले?
हळदीला आलत्या म्हणे सगळ्या बाया. आता मला फोन आल्या ना, आलो आम्ही.